तुम्ही काय
अरे शेळीकरी घुसळण तेथे मांजर काढी लोणी.
बाबर किती लबाड आहे.
मला वाटलं हे पटणार.
शेळी शेळी काय घुसळून करे म्हणते शेळी.
रई रई लावे
बकरी बकरी रवी लावे लवी. बकरी कुठे रवी लावत असते का? बकरी रवी लावे, लोणी कोण खाय?
मांजर काढी लोणी.
मांजर लोणी काढी त्यातलं जे खाणार आहे तेच लोणी काढते म्हणते. हे बरोबर आहे का? नाही नाही, बरोबर आहे का म्हणलं?
तुम्हाला नाही पटत चाललो गड्या.
आ, वा वा, या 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 या. अहो तोंडानं सांगा ना.
तसं तसं समजत नाही मनानं. हो. अरे शेळीकरी घुसळण तेथे मांजर काढी लोणी, याचा अर्थ बुद्धिरूपी शेळीचं घुसळण चाललंय.
बरोबर.
देव कसा आहे, आहे तो कसा आहे, आहे का नाही का, आहे म्हणावतो तो आमच्या कामाला काय येत नाही, नाही म्हणावतो तो पावतो कसा, धरतो कसा.
खरं आहे.
म्हणून एवढाला सप्ते लाखो रुपयाचे देवाच्या नावावर होतात. असं बुद्धिरूपी शेळीचं घुसळण चाललंय.
असं का? आम्ही आम्हाला हेच शेळी म्हणता का तुम्ही आमच्या गावातल्या बकऱ्या?
नाही नाही नाही, बुद्धिरूपी शेळीचं. आणि म्हणून माऊली म्हणतात मंथोनी नवनी.
काय म्हणतात? तैसे घे अनंता.
आणि त्या परमात्म्याला मंथन करून घ्यावं लागतं, बुद्धीचं घुसळण करून.
खरंय ते.
आणि मग एकदा का कळालं तो तो सार काय सार काय त्रिगुणासार
निर्गुण हे सार
सारा सार विचार
हरी पार.
असा तो.
असं का?
हा नाही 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 हो.
मी आम्हाला खरोखरच उतरत जाते म्हणता का तुम्ही? मी आता हेच सांगून राहिले तुम्ही.
आणि असार तो परमात्मा ताकरूपी तो केवळ तुमच्या जवळ असतो. हो. शेळीकरी घुसळण तेथे मांजर काढी लोणी, मंदिर गेले देशांतरा तरला गोली दादा टक्के भरले गोले.
बर. हा टक्के मारले कोणी दादा टक्के मारले गो.
बातमी नंबर 3.
बर
कातनी घरी लग्न लागले सरड्या कणिक कांडी. कातनी घरी लग्न लागले सरड्या कणिक कांडी.
सांगा.
बागुल वंद्या कन्या परणे घुबड मांडे रांधी, घुबड मांडे रांधी दादा, घुबड मांडे रांधी, घुबड मांडे रांधी दादा, घुबड मांडे रांधी. बात
किती खोटं बोलता राजा, किती खोटं बोलता. अरे खोटं बोलायची काही मर्यादा आहे ना?
आहे
तुम्हाला वाटते का बाबा?
आ या नामदेव महाराज म्हणतात हे खोटं नाही, हो पण याला कूट शब्द म्हणतात, त्याला तर बुद्धीचा कस लागतो कूट शब्द कळण्यासाठी.
आम्हाला खोटं वाटायला लागलं ना. कुठ म्हणजे काय खलबत येत नाही,
नाही नाही नाही, कूट म्हणजे अतिगहन त्या शब्दाचा अर्थ मराठी शब्द वाटतात पण सहजासहजी ते कळत.
कळत नाही असं म्हणा, समजत नाही.
हा कूट. हा बातमी नंबर 5.
हो.
बाबुळीच्या खोडी माशाने केले कोठे, सशाने तो सिंह ग्रासीला, भेंडुकाले लोटे, भेंडुकाले लोटे दादा, भेंडुकाले लोटे.
बातमी नंबर 6. पाण्यात कासव गीत गाय.
माणसाला बोलता येत नाही, बोलला तर माणसाला बुडबुडे बुडबुडे येते, काय म्हणते काय समजत नाही. हे म्हणते का ना म्हणते मध्ये मध्ये पाणी येत नाही.
कोणतं गाणं म्हणत होतं ते?
कोणचं ते?
हे का असं तुमच्यासारखं तुम तो ठहरे परदेश, हे नाही हे नाही हे नाही.
औ मग कोणचं
किती गोड गोड तुझे नाम, अशा प्रकारचं ते नाम स्मरण करू लागले.
असं भाई नाही मग
पाण्यात कासव गीत गाय, वनात कोल्हा. वनात नाचू लागला, डीजे समोर नाही असा. तुमचे लग्न 12-12 वाजता लागणारे लग्न 2-2 घंटे लेट करणार, असं डीजे समोर नाही नाचू लागलं.
मग काय त्या ते
हा आनंद हो, नाचता नाचता देवाचा गळाला पितांबर, अशा प्रकारचं ते नाचत होत.
असं का?
हा
म्हणजे त्यालाही त्याच्या कपड्याचं भान नव्हतं असं.
अजिबात नाही. पाण्यात कासव गीत गाय, वनात कोल्हा नाचे, सावज मनी संतोषले, खेकड पुस्तक वाचे, खेकड पुस्तक वाचे दादा, खेकड पुस्तक वाचे.
हो, खेकड पुस्तक वाचे, दादा, खेकड पुस्तक वाचे.
कस काय वाटल्या बातम्या?
बातम्या संपल्या कशा?
कस काय वाटल्या? हा
बापा बापा बापा, एकही शब्द खरा नाही खोल.
नाही
काय काय बातम्या खऱ्या वाटत मला सांगा बरं.
मला वाटलं तुला नाही पटणार.
हा
अरे पण शेवटी नामदेव महाराज म्हणतात, काय म्हणतात त्याचं महत्वाचं आहे.
कसं पटन? काय म्हणतात?
अरे विष्णुदास नामा मला ऐका याची ख्याती. आतापर्यंत मी जे बोललो ते हो, विष्णुदास नामा मला ऐका याची ख्याती, आणि लटके म्हणतील त्याचे पूर्वज नरका जाती.
हा बर. अरे वा,
आता कसं सरळ झालं माही पाठ ठोकताना कोणी मला वाटलं.
हा इकडून इकडून आणू का तिकडून आणू?